सामाजिक न्याय या ठिकाणी सत्कार सन्मान होतोय त्याचप्रमाणे सन्माननीय सी व पाटील इंदापूर तालुका अध्यक्ष यांचाही या ठिकाणी यंत्रजी सत्कार सन्मान होतोय सन्माननीय छायाताई का यादिकरी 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 या ठिकाणी सन्मान पाटील इंदापूर तालुका अध्यक्ष यांचाही ठिकाणी छायाबाई पळझरकर यांचाही या ठिकाणी सन्मान आहे उपस्थित सर्वच बांधव पदाधिकारी या सर्वांचा या ठिकाणी मनोपूर्वक सहज आहेत यानंतर सला आणि सरांपण माहित यांनी एक प्रास्तावेदार भाषांत करावे आज आपल्या पावसे गावामध्ये शर्य पावडेशनच्या अध्यक्षा शरीबन टाइम तसेच इंदापूर तालुका विधानसभेच्या हर्षवर्धन पाटील यांच्याकडून अंकिता राय पाटील देश या सर्वांचं प्रथम तर मी तावसे सर्वांचा वतीने मानतो आणि ग्रामस्थांचा सुद्धा आभार मानतो आणि आजची ही जी सभा आहे ती आपली इंदापूर तालुका विधानसभा या विधानसभेचे उमेदवार श्री माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने ही घेतलेली आहे तेव्हा आजची ही सभा खास करून तेव्हा प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आजची ही सभा आयोजित केलेली आहे कारण आज आपण जवळजवळ दहा वर्ष झालं की वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी कामे करीत आहोत तरी सुद्धा आपण प्रगतीपथावरती नाही का नाही तर आपल्या विचारांचा आणि आपल्या याचा कोणताही तिथे आमदार नाहीये आणि म्हणून आपल्याला हे सर्व गोष्टी घडत आहेत म्हणून आपल्याला आपल्या विचाराचा आणि आपल्या तालुक्याचा उत्कृष्ट असा आमदार पाठवायचा आहे कारण जो आता जो विधानसभेला जो आमदार उभा राहिलेला आहे तो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असल्याचा आता तो पाठिंबा सुद्धा आपल्या विधानसभेमध्ये काम करत होता तरी सुद्धा वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना टावरण्यात आलेला आहे तेव्हा आपण सर्वांनी परंतु यांना त्यांना एकदा संधी देऊन प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे तसेच आपल्याला सुद्धा शरीर फाउंडेशनचे अध्यक्ष शर्मन ताई यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे आता तर आपल्याबरोबर बरोबर अंकिताई पाटील आहे आपण सर्वजण आहोत आणि वेगवेगळे पदाधिकारी आहेत वेगवेगळे नेते आहेत तरी आपण सर्वांनी आपण एक विचाराने एक दिलाने आपण जर चांगल्या पद्धतीने काम केलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही तरी सुद्धा का अडचण येते ही तुम्ही आम्ही सर्वांनी याच चिंतन करण्याची गरज आहे म्हणून आपला सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही आम्ही येणाऱ्या वीस तारखेला वीस नोव्हेंबरला दुपारीचं चिन्ह समोरील पठण दाबून हर्षवर्धन पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे आणि आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी त्यांना संधी द्यायची आहे तेव्हा प्रथम आपण सर्वांनी एकच विजय करायचा आहे एकच वादा करायचा आहे की निशाने प्रोडित चिन्हांचं बटन दाखवून तुतारीच्या पुढील चिन्ह दाखवून बटन दाखवून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे ही माझी सर्वांना नम्रतेची मिळते एवढं बोलून मी बाकीपासून श्रीमती शर्मिला वैदिक पवार साहेब शरण फाउंडेशनच्या अध्यक्ष यांचं या आमच्या तावशी गावामध्ये प्रथमता मनपूर्वक सर्व स्वागत यांच्या समोर आलेले सर्व पदाधिकारी ग्रामस्थ वर्ग यांचंही मनपूर्वक स्वागत या निवडणुकीमध्ये जर आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडून द्यायचा आहे आपल्याला काम करणारा सर्व जनतेशी मिळून मिसळून राहणारा असा माणूस निवडून द्यायचा आहे तेव्हा येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी जिन्न लक्षात ठेवायचं आहे शर्मिला वैद्य पवार शिव फाउंडेशन खर तर त्यांनी आपल्या गावासाठी पंधरा पेक्षा जास्त विरी ह्या मंजूर केलेल्या आहेत यानंतर सन्माननीय सौभाग्यवती अंकितादा पाटील ठाकरे यांना मी विनंती करतो कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आवर्जून उप, उपस्थित राहिलेल्या आपल्या का, काकी पवार आज खर तर प्रत्येक गावगावामध्ये आम्ही जातोय पोचतोय संवाद साधतोय आणि एवढा पूर्ण प्रतिसाद हा अख्या इंदापूर तालुक्यामध्ये आणि आज सकाळपासून आम्ही काकी बरोबर पूर्ण आपलं काजड असेल बोरी टाकळी निंबोडी ह्या पूर्ण भागामध्ये सक्कलवाडी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आम्ही गेलो तिथे एवढा प्रचंड असा प्रतिसाद मिळत चाललेला आहे त्यामुळे निश्चित पद्धतीने येणाऱ्या तेवीस तारखेला इंदापूर तालुक्यामध्ये तुतारी जोरात वाजणार हे असं वातावरण आज अख्या बारा आज अख्या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं दिसते मला आपल्या सगळ्यांना दोन तीनच गोष्टी सांगायच्या आहेत कारण परत बारामतीला त्यांच्या रॅलीसाठी जायचंय तालुक्याची मागच्या दहा वर्षांपासून विकास ज्या पद्धतीने गेलेला आहे ज्या पद्धतीने अन्याय हा आपल्या तालुक्यातील शेतकरी वर्गावरतील गोरगरीब जनतेवर जो होत आलेला आहे त्यांच्या विरोधात आपल्या सगळ्यांना आवाज उठून या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत आज तुम्ही बघताय प्रत्येक अख्या पूर्ण तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहेत आज तुम्ही बघत आलेला आहात की ही जी मलिदा गॅग आहे त्यांनी फक्त स्वतःचा आणि ते चार तीन चार ठेकेदार यांचाच फक्त विकास केला आहे आपल्या इंदापूर तालुक्यातील गोरगरीब सामान्य जनतेला पूर्णपणे विकासापासून वंचित ठेवण्याचं काम त्यांनी केलंय आज सुशिक्षित बेरोजगारांची संख्या आपल्या तालुक्यामध्ये जास्त वाढली आहे आज दहा हजारापेक्षा जास्त युवक आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये बेरोजगार आहेत ते शिक्षण घेऊन आज घरी बसलेले आहेत त्यांच्या दोन हाताला काम नाही हे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी दहा वर्षांमध्ये एक तरी नवा प्रकल्प तालुक्यामध्ये आणला का एकतरी संस्था त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये सुरू केली का हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही इथे हो। आज आलेलो आहोत आज आपल्या तावशी असेल सक्कलवाडी असेल जाम असेल आपल्याला लाकडी हिंगोडी असेल प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय आम्ही विचारतोय एक सुद्धा युवक आमच्या पुढे आला नाही म्हटले की नाही आम्हाला त्यांनी नोकरी लावली किंवा आम्हाला त्यांनी व्यवसाय उद्योग करण्याची संधी उपलब्ध करून दिली तर असं आपल्या युवकांवर मोठ्या प्रमाणात मागच्या काही वर्षांपासून त्यांच्याकडून अन्याय होत चाललेला आहे त्याच्यामुळे अत्यंत त्रस्त आहे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची मुलं आज शिक्षण घेऊन घरी बसलेली आहेत त्यामुळे हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर मोठ्या प्रमाणात उपलब्ध समोर आलेला आहे आज इथे आमच्या महिला भगिनी पण आहेत महिलांचे पण आज प्रश्न तालुक्यामध्ये गंभीर आहेत इथे कुठेतरी लाडकी बहीण लाडकी बहीण योजना त्यांनी आणली दोन महिन्यापूर्वीच ही लाडकी बहीण योजना आणली मागच्या काही दिवसांपूर्वी ही योजना ही बंद पडलेली आहे महिलांना दीड हजार रुपये दिले आम्ही महिलांना सांगितलं ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत तुम्ही ते घ्या पण ह्या जसं महिलांना दीड हजार रुपये दिले तिथेच तेलाचे भाव त्यांनी वाढवले तिथेच महागाईचा फटका हा आपल्या महिलांना आणि महाराष्ट्रातील जनतेला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे आधीच इथं उत्पन्नाची साधनं कमी होत चाललेली आहे शेतीमधून मिळणारं उत्पन्न घटत चाललेलं आहे आणि तिथून महागाई ज्या पद्धतीने महागाई वाढत चाललेली आहे त्याच्यामुळे आज बघतोय आपण ग्रामस्थ आपले त्रस्त झालेले आहेत त्यामुळे ह्याच्या महागाईच्या विरोधात सुद्धा हे जे महागाईचं सरकार आहे त्याच्या विरोधात सुद्धा आता खऱ्या अर्थाने आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे आज महिला सुरक्षतेचा प्रश्न सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये गंभीर झालाय आज तालुक्यामध्ये हो पर दिवसा तहसीलदारावरती हल्ला होतोय तालुक्याचे जर तहसीलदारच आज सुरक्षित नसतील तर तुम्ही आम्ही सामान्य जनता आपण तर कुठल्या ह्याच्यामध्ये सुरक्षितच नाही होत आज घराच्या बाहेर पडताना परत आपण घरी सुखरूप येऊ का ही सुद्धा चिंता आज आपल्या ग्रामस्थांमध्ये जाणवते त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न तर अतिशय प्रत्येक ठिकाणी गंभीरच आहे खडकवासला कॅनलचं पाणी आपल्यापर्यंत पोहोचत नाही त्या भागात बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालाय उजनी बॅकवॉटर भागामध्ये तिकडे पाणी असून सुद्धा पाण्याचं नियोजन न झाल्यामुळे तिकडे अक्षरशः धरणुषाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आमच्या बॅकवॉटर भागातील सर्व ग्रामस्थांची निर्माण झाली आहे हे जिल्हा परिषद मंडळाचे सदस्य आहेत पण तरी आज दहा वर्षामध्ये एकदाही त्यांनी इंदापूर तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हा तिथे मार्गी लावला नाही त्याच्यामुळे आज आमचे शेतकरी बाजू ऊस उत्पादक शेतकरी फळ पिकवणारे शेतकरी सर्वजण ग्रस्त झालेले आहेत आता आपल्या सगळ्यांना येणाऱ्या वीस तारखेला पवार साहेबांना साथ द्यायची आहे आपल्याला भाऊना साथ द्यायची आहे कारण आपले जर काही सर्व प्रश्न असतील ते फक्त पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि भाऊच्या मार्गदर्शनाखालीच हे प्रश्न आपल्या तालुक्याची मार्गी लागतील आपल्या संसद रंग नाट्या खासदार सुप्रियाताई ही आपल्या तालुक्याच्या विकासामध्ये मोठं योगदान आहे त्यांचे नेहमी दौरे होत असतात ताइग, ताइग आपले सगळे प्रश्न आम्ही पण वारंवार मांडत असतो ताई आपले प्रश्न दिल्लीमध्ये कठर पद्धतीने मांडत असतात पण येणाऱ्या काळामध्ये ताईंचे हात बळकट करण्यासाठी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला इंदापूर तालुक्याचे आमदार म्हणून आपल्याला भवना त्या भावना निवडून द्यायचं आहे बोलण्यासारखं भरपूर आहे पण माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना आता काकींचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचंय मला सगळं आपल्याला एकच सांगायचंय तालुक्याची विस्कटलेली घडी जर आपल्याला सरळ करायची असेल तर आपल्याला भाऊना येणाऱ्या विधानसभेला आपल्याला साथ द्यायची आहे पवार साहेबांना आपल्याला येणाऱ्या विधानसभेला साथ द्यायची आहे त्यामुळे आपल्या आप सर्वांना आपण आप सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या आमच्या आपल्या या आप सभेच्या निमित्ताने उपस्थित राहिला मी सर्वांचे मनापासून स्वागत करते आभार मानते आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सर्वांना मी नम्रतेपूर्वक विनंती करते की चार नंबरला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरही बटन दाबून आपण सर्वांनी भावना प्रचंड बहुमताने विजय करा धन्यवाद रामकृष्ण हरी यानंतर शरीर फाउंडेशनच्या अध्यक्ष सौभाग्यवती शर्वेला वैनी पवार यांना विनंती करतो आपण आपलं मनोमत व्यक्त करावं नमस्कार उपस्थित सर्वच मान्यवर सर्व ग्रामस्थ सर्व ज्येष्ठ माझ्या महिला भगिनी आणि माझे पत्रकार बंधू कसं असतं मी बघत होते या मंदिरात युवराज कुठे गेला युवराज आता मी कायम इथे आम्ही सभा घ्यायचो तुम्हाला देखील माहिती आहे फक्त लोक बदलायचे पण वेळेला लोक म्हणजे उमेदवार वेगळा असायचा लोक तीच असायची पण मी बघते इथे हे प्रसिद्धी माध्यमांचे स्टँड बघा सगळ्यांचे असे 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 गुढे उभारल्यासारख्या सगळ्यांचे हे नव्यानेच हे आता इतकं सोशल मीडियाने एवढं आपल्याला जबरदस्त कवरेज द्यायला लागलेले आहे एकतर त्यांच्या करता आभार व्यक्त केले पाहिजेत आपण पण कारण प्रत्येक सभेला म्हणजे कशाची सामान असेल पाऊस असेल भूक नाही पाणी नाही काही नाही तरी ते बिचारे आपल्या सोबत सगळे असतात असो आता खर तर इलेक्शन पिरियड म्हटल्यावर आपल्यापेक्षा झोपत पण नसतील ते कव्हर करायचे म्हणून परिवर्तन करायचे त्यांना पण ना पढ़ना? ते मदत करतायत ना आपली असते ते आपलेच आहेत ते पण त्याच्यामुळे आज इथे आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने मला ज्येष्ठपण वडीलधारी खूप दिसत आहेत एकतर लोकसभेला आपण सर्वांनी तुमची आमची लाडकी बहीण सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन पुन्हा एकदा संसद गाजवण्यासाठी आपण दिल्लीला पाठवल्याबद्दल मी सुप्रियाताईंची वहिनी या नात्याने आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते अवघड होत त्यावेळेला खूप अवघड होत तुम्हालाही माहितीये लोक तरी त्या जरी अवघड होत मला एक आवर्जून इथं सांगावं लागेल ला की या सभागृहात या मंडपात कायम एवढी किंवा याच्यापेक्षा काकनभर गर्दी जास्तच असायची म्हणजे कधी लोक आमच्या तावशीची लोक कधी कुणाला हे माग का चंद्रकांत बरोबर आहे म्हणजे हे चंद्रकांत पाटील नाही चंद्रकांत आहेत ते पण की हो पवार ना तुम्ही सपकळ सपकळ हे दोन चंद्रकांत आहेत आणि ते पाटील होते ते आले होते ना गेल्या वेळेला आले आणि ते काहीतरी वक्तव्य करून गेले ते त्यांच्याच विरोधात केलं चंपा काय म्हटले चंपा असं नाही असं आदर आपण बेड टाकलोय चांगलं नाव ठेवले त्यांचं हा ते काय बोलले होते हा ते म्हणाले होते की आम्ही काय कुठकी वाजून आम्ही इथे कशासाठी आलोय शरद पवार साहेबांचा पराभव करण्यासाठी आले मला म्हणजे जाऊ दे आपण काय बोलायचं त्याच्यावरती शेवटी आपले ते साहेब दैवत आहे साहेबांना असं कोणी हलवू शकत नाही होय का कोणी येईल कोणी जाईल काही बोलेल टाइमपास करतात फार सिरियसली घ्यायचं नाही त्यांना आपण त्याच्यामुळे येणाऱ्या लोकसभेला तुम्ही सर्वांनी तर चांगलं काम केलेलंच होतं आता देखील आपण सर्वजण प्रचंड मेहनत प्रचंड कष्ट घेत मला माहिती आहे सोपी नाही आहे निवडणुकी आणि भार आपण दहा राहून पण चालणार नाही कारण आपण नेहमी विरोधकाला पण आपल्या त्या ताकदवरच समजलं पाहिजे ते त्यांच्या पद्धतीने प्रचार करणार आपण आपल्या पद्धतीने प्रचार केला पाहिजे जसं पवारसाहेब नेहमी सांगतात की तुमची भाषा आरेला कारे ही अशी नसून तुम्ही प्रत्येकांना प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या सांभाळून घेतलं पाहिजे प्रत्येकाने आपापला प्रभाग आपला, आपला वर्ल्ड सांभाळला पाहिजे एकमेकाला कुणालाही अपमानास्पद अशी वागणूक न देता काय असतं इलेक्शन आलं की शिंकले तरी नाराज होते माणूस तू असंच का केलं तू तसंच का केलं आणि सगळ्यांची मनर्दणी करण्यामध्येच अंकिता का दिवस जात असेल त्याच्यामुळे तसा काही त्रास देऊ नका आम्हाला पण सगळे अनुभव येतात आम्ही पण चाललोय त्याच्यानंतर आधी सामाजिक कामामध्ये चांगले होतो आता राजकीय कामामध्ये आलेलो आहोत तुमचे योगेंद्र दादा बारबती तालुक्यामध्ये आता नेतृत्व करण्यासाठी सज्ज झालेले आहेत पवार साहेबांनी त्यांना त्यांचा हात ठेवून त्यांच्यावरती उमेदवारी दिलेली आहे त्याच्यामुळे पवार साहेबांचे जेवढे आभार मानव इतके थोडे आहेत पण शेवटी आपली आपण मातीशी नाळ जोडून ठेवणं हे खूप गरजेचं तुमचा प्रत्येक व्यक्तीशी तुम्ही कश नात जोडता हे तुम्ही कायम आपण पाहिलं पाहिजे आपल्याकडे म्हणतो आपण जो वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो जो दहा वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो आणि जो आयुष्याचा विचार करतो तो माणसे जोडतो आणि हे माणसे जोडायचं काम आजपर्यंत करत आलेले आहे माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की काम इथे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये झालेलं आहे दोन हजार सात सालापासून आम्ही ही मंडळी एकत्र काम करतो आमचे वकील साहेब त्याच्यामध्ये अग्रेसर होते त्यांनी सकाळ पुढाकार घेऊन आज खरंतर या तालुक्यामध्ये आपल्याला जे पाणीदार करायचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे त्याच्यासाठी एक सगळ्यांनीच मेहनत घेतली आमचे सागर आहे आमचा आमची छाया आहे आमचा श्रीनिवास आहे हिंदूराव आहे युवराज आहे किती जणांची नावं घेऊ आमचे ऋतुराज तिथं बसले हे जण आमचे चंद्रकांत आहेत अजून कोण आहे जुन्यातलं भरपूर आहेत त्याची जयश्री आहे सगळेच जण आहेत चंद्रकांत आहेत विनोद आहे हे सगळ्यांनी खूप खूप कष्ट घेतलेले आहेत या अगोदर परंतु आम्ही सगळेजण ज्या वेळेला फिरायचो त्यावेळेला एकच ध्यास होता त्यावेळेला काही राजकीय राजकारण मध्ये काय होत तरी का हो आपल्या डोक्यात तरी आलो होतं का कधीही नाही म्हणजे आदरणीय पवार साहेब नेहमी सांगतात की तुम्ही ऐंशी टक्के समाजकार्य केलं पाहिजे आणि वीस टक्के राजकारण केलं पाहिजे आज राजकारणाची पातळी खूप खालच्या स्तरावर गेलेली आहे अनेक नेते तुम्ही पाहता अनेक वक्तव्य करता अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन काही लोक म्हणजे आपलं नेतृत्व एवढं उत्तुंग आहे पवार साहेबांचं की या लोकांना खरंतर कुठेतरी वाटलं पाहिजे की आपण कोणाबद्दल काय बोलतोय परंतु जसं आपण म्हणतो ज्याचा त्याच्यापाशी शेवटी बोलणाऱ्याचं तोंड दिसत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आडी अडचणी खूप आहेत बेरोजगारी वाढलेली आहे महागाई वाढलेली आहे तेलाचा डबा तुमच्याच खिशातनं पैसे जाताय मिळतायत लाडक्या बहिणीला पैसे पण महागाई किती वाढलेली आहे अठ्ठावीसशेला शेंगदाणा तेल झालेलं आहे सुगम खोबरं सव्वाशे वरून दोनशे ऐंशी वर गेलेलं आहे तुमचं सोनं महाग आहे मोबाईलचा रिचार्ज कोणाचा वाढला नसेल वाढला का आमचे रमेश पांढरे आमचे ऋतुराज बसलेत निबाळकर मोबाईलचा आमचा भिघवडचे आमचे हेमंत आहे प्रसाद आहे भरपूर आहे मोबाईलचा रिचार्ज वाढला का नाही वाढला वाढला ना मग ते लाडक्या बहिणींना आपण घरी जाऊन सांगितलं पाहिजे की मोबाईलचा रिचार्ज घरामध्ये तीन तर मोबाईल असतात ती गुनिले चारशे किती झाले बाराशे रुपये झाले गेले मग कशाचा आपण आनंद उत्सव बनवायचा आणि तेल वाढलं सोनं वाढलं हरभऱ्याची डाळ वाढली खोबरं वाढलं सगळंच महागाई झालेली आहे पण शेतकऱ्याला भाऊ दिला का दुधाला भाव दिला का परवा दिवशी काल दोन रुपयांनी खाली गेलेला आहे मग आमची विनंती या सरकारला हेच आहे की आहो आमच्या बळीराजाकडे पण थोडस बघा त्यांच्या पण काही समस्या आहेत अडधी अडचणी आहेत नुसतं पैसे देऊन आपल्या समस्या सुटणार नाही आहे पैसे देणं हे फार सोपं असत पण एखादी संस्था उभी करणं हे फार मोठ त्याला जिगर लागत आज पवार साहेबांनी चोवीसाव्या वर्षी विद्याप्रतिष्ठान सारखी संस्था बारामतीमध्ये आणलेली आहे त्याची ब्रांच आपल्याकडे तालुक्यामध्ये देखील आहे मग आमचं म्हणणं हेच आहे की या मुलांना मुलींना हाताला तुम्ही काम द्या सुशिक्षित महिला आहे आज मुलींना पैसे नको तुमचे आज मुली तुमच्या सुरक्षित आहेत का आज आपली लेख घराच्या बाहेर गेल्यावरती की घरी येईपर्यंत तिच्या आईला भीती लागून गेली असते त्याच्यामुळे आपण सर्वांनी आता येणाऱ्या तारखेला आपल्याला एक अतिशय जबाबदार आणि एक कार्यक्षम असं नेतृत्व पवार साहेबांनी आपल्याला हर्षवर्धन भाऊ यांच्या रूपांनी दिलेलं आहे अंकिता पण फिरतच आहे राजवर्धन फिरताय तुम्ही देखील सर्वजण त्यांच्यासाठी कष्ट घेत आहात परंतु आपल्याला या कष्टाचं रूप आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नेऊन हर्षवर्धन भाऊंना निवडून यायचं आहे आणि प्रचंड मतांनी याच्या इथे तावशीमध्ये जे काही लीड असेल त्याच्या दुपटी तिपटीने आपल्याला हर्षवर्धन भाऊ तर निवडून येणारच आहे त्यात काय वाद नाहीये परंतु आपल्याला त्यांचं लीड त्यांचं मताधिक्य कसं वाढेल याच्यावरती आपल्याला महिलांना तुम्ही देखील भर दिला पाहिजे तुम्ही जाऊन प्रत्येक पाहिजे बोललं पाहिजे त्यांना काही गोष्टी समजून सांग, सांगितल्या पाहिजेत आहेत त्या सगळ्या समजून सांगितल्या पाहिजे आणि जी काही कामं झाली नाहीत जे काही रस्त्यांची कामं असतील पाण्याची कामं असतील अडी अडचणी असतील कोणाच्या आरोग्याचं काय अडचण असतील या सगळ्या समस्यांवरती आपण सर्वांनी हर्षवर्धन भाऊ असतील आमच्या अंकिता आहेत या निश्चितपणे मार्ग काढतील आपल्या सर्वांच्या सेवेसाठी ते इथे आपल्या उपस्थित असतील अशी ग्वाही असा शब्द असा विश्वास मी आपल्याला देते आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने तर इथे उपस्थित राहिला याबद्दल आपले मनापासून मी इथे आभार व्यक्त करते आपली रजा घेते धन्यवाद